म्हणून वरिष्ठ सभागृहामध्ये अशा पद्धतीची शिवी देण्याचा पद्धत नाही आहे पण दानवेजींनी ही शिवी देणं म्हणजे मला तरी असं वाटतं की हा सभागृहाचा अपमान आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये मला तरी वाटत की ज्यावेळेस सभागृह सुरू होईल तर आम्ही सभापतींकडे ही मागणी करणार आहोत बेगा बेगा चा चा तो तो की ज्याप्रमाणे एखादा सभासद छोट्या मोठ्या करतो त्यावेळेस तुम्ही वेगळ्या वेगळ्या शिक्षा त्यांना देत असतात आता जर विरोधी पक्ष नेता एक व्हॅलन टू मुख्यमंत्र्याच्या दर्जाचा माणूस असतो त्यांनी कसं वागावं वा, आणि त्यांनी कसं बोलावं याचा न्याय आम्हाला द्यावा अशी मागणी आम्ही सभापतींकडे करणार आहोत मागणी आता होते तुमचं एकंदर काय मत आहे हिंदू हिंसक्यावर हे बघा वक्तव्य कुठलं याच्यापेक्षा आपण कोण आहोत आपण प्रोटोकॉलच्या हिशोबाने विरोधी पक्षनेते आहोत आपल्याकडे लोक न्याय भूमिकेतून बघण्याचा प्रयत्न करत असतात सरकारकडनं न्याय मिळाला नाही तर हा आमचा बोलणारा आवाज आहे म्हणून बोलत असतात तर शिवाय हा काय आवाज होऊ शकतो काय मला तरी असं वाटतं की ही लाखोली त्यांनी जी वाहिलेली आहे त्याला आम्ही येणाऱ्या उद्याच्या सत्रामध्ये ती लाखोली त्यांना कशी परत करता येईल याचा प्रयत्न करतोय गदारोळ होत असतात आपसात वाद होत असतात हे सभागृहात सुरू असतं पण शिवीक देणं मला तरी असं वाटतं ही बाब चुकीची आता आम्ही पण वीस वीस बावीस बावीस वर्षापासून सभागृहामध्ये आहोत पण अशा पद्धतीच्या शिव्या देण्याचा प्रकार कधी बघण्या मिळाला नाही आणि दानवे मला तरी असं वाटतं तरी बाजूला बसल्यामुळे बिघडले की काय असं मला तोडण्याचा मला अधिकार आहे बाळासाहेबांचे सगळे शिवसैनिक आहे बोट तोडणं म्हणजे काय एक प्रकारची धमकीच झाली ना आपण धमकी देणारे नाहीये उलट कोणी धमकी देत असेल तर त्या लोकांना न्याय मिळून देणारे लोक आहोत त्यामुळे सभागृहामध्ये धमकी हा विषय चालत नाही इथे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार जे निवडून येतात का ते काही टाळ्या वाजून किंवा नाटक करून निवडून येत नाही तेही त्याच पद्धतीचे असतात इथलं इथे नौटंकी चालत नाही ते सभागृहात जे आले आहेत ते लोकांमधून आले नसल्यामुळे त्यांना हे असं वाटतं लोकसभा निवडणुकीनंतर हे बघा लोकसभेचा निकाल कसा लागला काय लागला त्याच्याबद्दल आपलं म्हणणं नाही आहे त्यांना यश वाटत असेल त्यांनी आनंद करावा आणि ते निश्चितपणाने त्या गोष्टीला कोणाचं दुमत नाही आहे पण ना रावसा राव दानवे हे या ठिकाणी विरोधी पक्षनेते आहे त्यांनी या पद्धतीनं वागणंच हे चुकीचं आहे असं मला वाटतं पंतप्रधानांनी सुद्धा हे वक्तव्य गंभीर असल्याचं म्हटलेलं होतं राहुल गांधी यांचं हिंदू निषेध असल्याचं मला वाटत नाही उभाट्याकडे कुठला हिंदुत्व राहिलं आपण पाहिलंय फिलिस्तीच्या बाबतीमध्ये संजय राऊत काय बोलले आम्हाला बोलण्याची गरज आहे का जाऊ द्या तो राहुल गांधींच्या वक्तव्याला कसं बघ ठीक आहे आता ते झालंय ते बघूया उभाट्या होते आता झालीच आहे पुढं कुठंच विषय नाही